सुप्रभात. आजच्या लाईव्ह सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. सर्वांनी लाईव्हला लवकर जॉईन व्हा आणि पुढील श्लोकांचा अर्थ जाणून घ्या. त्याआधी आजच्या श्लोकांना अनुसरून मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुमचं मन एकाच ध्येयावर टिकत नाही ना? आज काहीतरी आपण ठरवतो, उद्या काहीतरी करतो आणि त्यातून वेगळंच काहीतरी होतं. असं होतं का? आजचे जे गीतेचे श्लोक आहेत ते मनाची हीच अवस्था स्पष्ट करतात. आपण मनामध्ये जे ठरवतो ते स्थिर चित्ताने करतो का, याबद्दल आजच्या श्लोकांमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर लाईव्ह शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपली मनाची अवस्था जाणून घ्या. Stay tune. आपण श्लोक क्रमांक एक्केचाळीस याचे वाचन करूयात. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम असा एकवीस क्रमांकाचा श्लोक आहे. याचा अर्थ या मार्गावर असणाऱ्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येय एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. असे आपण जे ध्येय ठरवतो ते आपण आपलं चित्त विचलित न होता कसे पूर्ण करायचे याबद्दल ज्ञान श्रीकृष्ण देत आहेत.
अर्जुनाला म्हणतायत की ज्यांची बुद्धी अशी अनेक ठिकाणी काम करत असते, स्थिर एकाग्रता त्यांच्या मनामध्ये नसते आणि त्यांचे विचार सतत या त्या कार्याने व्यापलेले असतात, त्यांची बुद्धीही स्थिर अशी राहत नाही. आपण एकाच गोष्टीवर विश्वास ठेवून दृढ निश्चय करून ती गोष्ट पूर्णत्वाकडे नेणे हेच आपले कर्तव्य आहे असे श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेले आहे. या श्लोकामध्ये एकाग्रतेचे महत्त्व, एकाग्र बुद्धीचे रहस्य सांगितलेले आहे. आपण दैनंदिन जीवनातही आपल्याला यश मिळवण्यासाठी आपण काय केले पाहिजे, तर आपली दिशा ठरवली पाहिजे प्रथमतः, आणि त्या दिशेच्या साह्यानेच आपण आपलं ध्येय ठरवून ती दिशा आणि एकच ध्येय असं निश्चिती करून आपण कार्य पूर्ण केलं पाहिजे. आपलं मन त्या ठिकाणीच एकाग्र करून जोपर्यंत आपलं कार्य सिद्धीस जात नाही तोपर्यंत आपण तेच कर्म पूर्णत्वास नेणे हेच आपल्या यशाचे गमक आहे. यातून आपल्याला हे समजतं. तर तुम्ही सांगा चॅटमध्ये की सध्या तुमचं मन सर्वात जास्त कशाने विचलित होत आहे? आपणही आपलं कर्म करतो, तर कुठल्या अशा गोष्टीमुळे तुमचं मन विचलित होत आहे? विद्यार्थ्यांना मन विचलित करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी सध्या दिसत आहेत. आपलं मनही मोबाईल, वेगवेगळ्या गोष्टी यांच्याकडे आकर्षून आपण जे आपलं अहितकर्म आहे ते साध्य न करता वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपलं मन भ्रमण करत आहे. अशा आशयाचा श्लोक एक्केचाळीस श्रीकृष्णांनी अर्जुनांना सांगितला. श्लोक क्रमांक बेचाळीस आणि त्रेचाळीस सलग दिलेले आहेत. तर हे दोन्हीही श्लोक आपल्याला जे आकर्षक शब्द कसे घातक आहेत हे सांगतात. ते आकर्षक तर आहेत पण आपल्याला धोकादायक आहे. अशा आशयाचा शब्दांवरती आपल्याला मार्गदर्शन करणारे हे दोन्ही श्लोक आहेत. त्यांचं वाचन आधी आपण करूया. यामिमां पुष्पितां वाचम प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरतः पार्थ नान्यदस्तिति वादिनः. त्रेचाळीस. कामात्मानः स्वर्गपरा जन्म कर्मफलप्रदां क्रियाविशेष बहुलां भोगैरैश्वर्यगतिं प्रति. असे हे दोन्ही श्लोक आहेत. तर यांचा अर्थ काय आहे? अल्पज्ञ लोक वेदांमधील अलंकारिक शब्दांवर अत्यंत आसक्त असतात, कारण त्यात स्वर्गामध्ये उन्नत होण्याकरिता निरनिराळी सकाम कर्म, त्यांच्यापासून मिळणारा चांगला जन्म, शक्ती इत्यादींना मान्यता देण्यात आली आहे. ऐश्वर्यशाली जीवन आणि इंद्रिय तृप्तीची इच्छा असल्यामुळे ते म्हणतात की याहून अधिक महत्त्वपूर्ण असं काहीच नाही. Thank you sir. You are doing a great job ma'am. Thank you sir. म्हणजे आपण आपल्या ज्या कर्तव्यामध्ये कार्य करत असताना काही अलंकारिक शब्द किंवा जे आकर्षक शब्द आहेत त्याकडे लक्ष दिल्यानंतर आपल्याला आपलं अहित साध्य करण्यात अडथळा येतो. अशा आशयाचे त्रेचाळीस आणि बेचाळीस श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे श्रीकृष्णांनी की जे सामान्य लोक आहेत ते बुद्धिमान नसतात, त्यांच्या अज्ञानामुळे ते वेदांमध्ये सांगितलेल्या कर्मकांडांवर विश्वास ठेवतात आणि आपलं कर्तव्य जे सकाम कर्म आहे त्यांवर आसक्त असतात. स्वर्ग लोकांमध्ये इंद्रिय तृप्ती करून जीवनाचा उपभोग घेण्या व्यतिरिक्त इतर काहीही करायची त्यांची इच्छा नसते, कारण स्वर्गलोकामध्ये भौतिक ऐश्वर्य तथा मदिरा सहजपणे असतात आणि त्यामध्ये वेदांचं ज्ञान घेऊन आपण जे कार्य सिद्धीस जाण्यासाठी कर्म केले पाहिजे ते न करता आकर्षक गोष्टींकडे आकर्षित होऊन अहित कर्मांकडे दुर्लक्ष केल्या जातं. या श्लोकांमध्ये जे फक्त सुखाचं आश्वासन देतात, सुखोपभोगाकडे नेतात गोष्टी, त्या जीवनाचा खरा अर्थ सांगत नाहीत. जीवनामध्ये आपण जे कर्म आहे ते निश्चितपणे योग्य गतीत केल्यानंतर आपल्याला यशसिद्धी ही होतेच. अशा आशयाचे हे दोन्ही श्लोक आहेत. आपण श्लोक क्रमांक चौवेचाळीस ऐकूयात. भोगे ऐश्वर्य प्रसक्तानां तया पर्यचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. या चौवेचाळीस क्रमांकाच्या श्लोकामध्ये जी आसक्ती आहे त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कसा अडथळा निर्माण होतो या आशयाचा हा श्लोक आहे. जे लोक इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर्य यावर अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि यामुळे मोहग्रस्त झालेले आहेत, त्यांच्या मनामध्ये भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा दृढ निश्चय उत्पन्न होऊच शकत नाही, असा याचा अर्थ आहे. म्हणजे जर आपल्या आयुष्यामध्ये फक्त आसक्ती असली तर आपलं मनही शांत स्थिर होत नाही. आपलं मन सा स्थिर आणि शांत होण्यासाठी आपण अशा आसक्त आणि भोगवादी गोष्टींपासून अलिप्त राहणं योग्य आहे, असे श्रीकृष्णांनी आपल्याला श्लोक क्रमांक चौवेचाळीसमध्ये उपदेश दिलेला आहे. भौतिक प्रकृतीच्या या वेगवेगळ्या आसक्त गोष्टींमुळे बरेचसे लोक अपयशीच झालेले आपल्याला दिसतात. त्यामुळे यश प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये आपलं अहित कर्म करून आपलं ध्येय निश्चित करणंच योग्य आहे, असे आपण आजच्या शा चारही श्लोकातून मतितार्थ घेऊ शकतो.
उद्या कर्म, बुद्धी आणि मुक्ती यांच्याविषयी गीतेतील पुढील टप्पा आपण जाणून घेणार आहोत. लाईव्हला जोडलेले असल्याबद्दल धन्यवाद. Swami's Chemistry Classes, you are doing a great job ma'am. आपण या लाईव्ह सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. आपण उद्या श्लोक क्रमांक पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस पाहूयात. असेच लाईव्हला जोडलेले राहा. जय श्रीकृष्ण.